आज या ठिकाणी आंबेडकरी जनतेच्या वतीनं लाईव्ह येण्याचं कारण असं की आज खरं तर सांगायचा मुद्दा असा आहे की रिपब्लिकन पक्षाची अकोले तालुक्यामध्ये कुठल्याही पक्षाची युती नाही हे सांगण्यासाठी जाणीवपूर्वक आम्ही सर्व आंबेडकरी जनतेतील सर्व प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहोत. खरं तर अकोले तालुक्यामध्ये यापूर्वी रिपब्लिकन पक्षाची अकोल्यामध्ये युती राहिलेली आहे, ती भाजपाबरोबर राहिलेली आहे, ती नगरपालिकेच्या निमित्तानं राहिलेली आहे. परंतु त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाला स्वीकृत नगरसेवक पद चंद्रकांतजी सरोदे यांना देण्याची आम्ही मागणी केली होती, ती पूर्ण न झाल्याने भारतीय जनता पार्टीपासून आमची आम्ही त्या ठिकाणी विभक्त झालो होतो. तदनंतर या अकोले तालुक्यामध्ये अकोले तालुक्याचे विद्यमान आमदार किरणजी लहामटे साहेब यांच्याबरोबर देखील आमची युती अगस्ती कार सहकारी साखर कारखान्याच्या निमित्तानं राहिलेली आहे. परंतु त्या ठिकाणी देखील आम्हाला रिपब्लिकन पक्षाला स्वीकृत सदस्य देण्याची भूमिका त्या ठिकाणी होती आणि तो शब्द न पाळल्याने त्या ठिकाणी देखील आमची युती त्या ठिकाणी राहिलेली नाही. आणि म्हणून आम्ही या अकोले तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आमची रिपब्लिकन पक्ष म्हणून अकोले तालुक्यामध्ये कुणाशी युती नाही ही या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी जाहीर करतो. त्याचबरोबर मग आंबेडकरी जनता ज्या रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आम्ही गेल्या अनेक पाच पंचवीस वर्ष लोकांच्या सुखात असेल, दुःखात असेल, वेगवेगळ्या मोर्चा असेल, आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही जे पाच वर्ष पाच पंचवीस वर्ष जे काम केलेलं आहे त्या कामाच्या माध्यमातून या या अकोल्यामध्ये जर रिपब्लिकन पक्षाची युती जर कुठल्याच पक्षाची नाही म्हणून समाजाची भूमिका आणि समाज म्हणून आमची एक वेगळी भूमिका आहे. अकोले तालुक्यामध्ये या ठिकाणी नेहमी सत्तेचं आणि विरोधाचं राजकारण राहिलेलं आहे. खरं तर विरोधक म्हणून या अकोले तालुक्यामध्ये सन्माननीय स्वर्गवासी अशोकराव भांगरे यांनी विरोधक म्हणून नेहमी या तालुक्यामध्ये भूमिका बजावलेली आहे. खरं तर त्यांचे चिरंजीव या अकोले तालुक्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं उभे आहे आणि ज्या वेळेला दोन हजार एकोणावीसमध्ये जो माहोल होता जो माहोल होता त्या माहोलच्या निमित्तानं सर्व समाज एकवटला होता आणि सर्व समाज एकटवू एकटून किरणजी लहामटे यांना आमदार करण्यामध्ये सर्वांची भूमिका राहिलेली आहे. त्यावेळची ती माहोल होता, त्याच पद्धतीचा माहोल आता या निवडणुकीमध्ये आहे. मात्र तो माहोल अमितजी भांगरे यांच्या निमित्तानं आहे आणि म्हणून यात अकोले तालुक्यातला सर्व समाज घटक एकत्र येऊ पाहत आहे आणि एक विरोधाचं वातावरण या ठिकाणी निर्माण होऊ पाहत आहे. जो जल्लोष या ठिकाणी पाहायला मा मिळत आहे तो अमितजी भांगरे यांच्या निमित्तानं पाहायला मिळत आहे. आणि म्हणून आंबेडकरी जनतेच्या वतीनं आम्ही सर्वांनी या ठिकाणी निर्णायक भूमिका घेतलेली आहे की या ठिकाणी सर्वांनी आम्ही अमितजी भांगरे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि अमितजी भांगरे यांनाच निवडून आणायचं असं आमचं निश्चितपणे ठरलेलं आहे.
आज या ठिकाणी समाजाच्या वतीनं या ठिकाणी ही जी पत्रकार परिषद घेत आहोत, ही पत्रकार परिषद विधानसभेच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही घेत आहोत. आणि ही घेत असताना या तालुक्यामध्ये सर्व समाजाचा विचार घेऊन आपण शरद पवार गटाचे तुतारी चिन्ह घेतलेले अमितजी भांगरे यांची मुलाखत यांच्याबरोबर बोलणी झाली आणि त्यांनी आपल्या समाजाच्या ज्या काही प्रश्न असतील तुमचे सगळे प्रश्न मार्गी लावू असा शब्द त्यांनी दिल्यामुळं आपण या विधानसभेत त्यांच्याबरोबर जात आहोत.